नमस्कार मित्रांनो, या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं होतं की लहान पिल्लांच्या ज्यावेळी आपण खरेदीला जाणार असतो तर त्यावेळी कोणती काळजी घ्यायची, त्यांची निवड प्रक्रिया कशी करायची, जेणेकरून आपल्या फार्मवरती चांगल्या क्वालिटीची पिल्लं आपण घेऊन येईल. पण आपल्या फार्मवरती चांगल्या क्वालिटीची पिल्लं आली की आपण 100% यशस्वी होऊ हे अगदी चुकीचं आहे, कारण यासाठी आपल्याजवळ सुद्धा काहीतरी गुण असायला हवे. आणि या सिरीजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहे की आपला फार्म आपल्याला यशस्वी करायचा असेल तर आपल्यामध्ये कोणकोणते बेसिक गुण असलेच पाहिजे. आपलं कुक्कुटपालन जर आपल्याला यशस्वी करायचं असेल तर आपल्याजवळ काही बेसिक गुण आणि स्किल ह्या असल्याच पाहिजेत. या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर चर्चा तर करणारच आहे, पण यातील जो पाचवा महत्त्वाचा पॉईंट आहे तो जरी केला तरी या यशस्वी होण्यामधली जी आपली स्पर्धा आहे तर ती आपण 50% जिंकली म्हणून समजा. पिल्लांच्या संगोपनासाठी आपल्याजवळ पहिला महत्त्वाचा गुण कोणता पाहिजे, तो म्हणजे ऑब्झर्वेशन स्किल, निरीक्षण कौशल्य. हे निरीक्षण म्हणजे काय, तर पिल्लांच्या वर्तनाचे बारकाईने निरीक्षण करण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. पिल्ले खात आहेत की नाहीत, पाणी पित आहेत की नाहीत, का सुस्त आहेत का सक्रिय आहेत, यावरती लक्ष ठेवणं खूपच महत्वाचं आहे. त्याचबरोबर जी पिल्ले आजारी दिसतील किंवा पिल्लांचा होणारा जो आजार आहे तर तो आपल्याला लवकर ओळखता आला पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावरती योग्य उपचार करून त्यांना लवकरात लवकर बरं करता येईल आणि त्यांना जे मोठे होणारे रोग आहेत तर त्यांच्यापासून आपण त्यांना वाचवू शकतो. यानंतरचा दुसरा गुण आहे मॅनेजमेंट, व्यवस्थापन कौशल्य. या कौशल्यामध्ये आपण कोणकोणते व्यवस्थापन केले पाहिजे? एक म्हणजे वेळेचे व्यवस्थापन, पिल्लांना योग्य वेळी खायला देणे, त्यांचे पाणी बदलणे, शेडची स्वच्छता राखणे अशा गोष्टी. त्याचबरोबर यामध्ये आर्थिक व्यवस्थापन जे आहे म्हणजे खाद्याचा खर्च, लसीकरण आणि इतर खर्च यांचा हिशेब ठेवता आला पाहिजे, जेणेकरून व्यवसायाचे योग्य नियोजन करता येईल. त्याचबरोबर नोंदणी, प्रत्येक दिवसाची नोंद ठेवणे, जसे की पिल्लांची संख्या, मृत्यू दर, खाद्याचा वापर इत्यादी. हे सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या खूप महत्वाच्या आहेत. यानंतरचा तिसरा गुण म्हणजे टेक्निकल नॉलेज, तांत्रिक ज्ञान. फक्त पिल्ले आणून पोल्ट्री फार्म चालत नाही, आपल्याला त्यांच्या आहाराबद्दल, लसीकरणाबद्दल आणि आरोग्याबद्दल तांत्रिक ज्ञान असणं गरजेचं आहे. पिल्लांना कोणत्या वयात कोणतं खाद्य द्यावं, कोणत्या रोगासाठी कोणती लस द्यावी, शेडमध्ये योग्य तापमान आणि हवा कशी राखायची, हे सर्व ज्ञान आपल्याला आपल्या पिल्लांना निरोगी ठेवण्यास मदत करेल. हा जो व्यवसाय आहे तर तो लगेच नफा मिळवून देत नाही. काही वेळेला पिल्ली आजारी पडतात आणि बऱ्याच वेळेला ती पिल्ली त्या आजारामध्ये मरतात सुद्धा. यासाठी महत्वाचे आपल्याजवळ दोन गुण असणे आवश्यक आहे, ते म्हणजे संयम आणि चिकाटीने. जर अशा परिस्थितीत आपण संयमाने आणि चिकाटीने जर काम केले तर निश्चितच दीर्घकाळासाठी आपण या व्यवसायामध्ये राहील आणि आपण लवकरच यशस्वी होईल. आपल्या फार्मची वेळोवेळी स्वच्छता करणे हा पोल्ट्री फार्मिंगमधील सगळ्यात मोठा नियम आहे.
जर आपण याकडे दुर्लक्ष केले तर आपल्या फार्मवरती रोगराई पसरते आणि होतं ते म्हणजे नुकसान. यासाठी आपल्याजवळ एक महत्त्वाचा गुण पाहिजे, तो म्हणजे स्वच्छता आणि आरोग्याची जाणीव. आपल्या फार्मवरती आपल्या फार्मची जी स्वच्छता आहे तर ती कशी करावी, आपल्या फार्मवरती जे पाण्याची भांडी, खाद्याची भांडी असतात तर ती कशी साफ करावी ह्याचा आपल्याला प्रॉपर नॉलेज पाहिजे. तर मित्रांनो, हे जे 5 गुण आहेत तर हे जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही पोल्ट्री फार्मिंगमध्ये कधीच अयशस्वी होणार नाही आणि जर तुमच्याजवळ हे गुण असतील तर तुम्ही योग्य मार्गावरती आहात. तुमच्या या यशस्वी प्रवासासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जर तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.